श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी समर्थ पाटील आपले सर्वांचे आपल्या Dev Bhakti चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलवर मी आपल्यासाठी आपल्या हिंदू परंपरेतील धार्मिक माहिती आणि त्यामागील रहस्य याबद्दल माहिती घेऊन येत असतो. मंडळी, आज आपण एक अतिशय गूढ आणि महत्त्वाचा प्रश्न सोडवणार आहोत. पती पत्नी हे खरंच पूर्वकर्मानुसार भेटतात का? आपल्या आयुष्यात जेव्हा आपण लग्न करतो तेव्हा आपण असा विचार करतो की ही जोडी मला योगायोगाने भेटली आहे. पण धर्म सांगतो, संसारात योगायोग नावाची गोष्ट नसते. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक छोटीशी विनंती आहे. आपल्या श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि जर आपण या Dev Bhakti चॅनलवर नवीन असाल तर आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करा, जेणेकरून धार्मिक रहस्यांनी भरलेले असे सुंदर व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोच. मित्रांनो, हिंदू धर्मग्रंथ सांगतात की आपल्या प्रत्येक कृतीमागे एक परिणाम दडलेला असतो. त्यालाच आपण कर्म म्हणतो. या जन्मात आपण जे सुख, दुःख, प्रेम, तिरस्कार अनुभवतो हे सर्व आपल्या मागील जन्मातील कृतींचे फळ आहे. पती पत्नीचं नातं हे तर विशेष असं कर्मबंधन आहे, कारण लग्नानंतर दोन आत्म्यांना एकत्र प्रवास करायचा असतो. मित्रांनो, आपल्या धर्मात एक सुंदर संकल्पना आहे, ऋणानुबंध. आता ऋणानुबंध म्हणजे काय? ऋणानुबंध म्हणजे आपण मागील जन्मात ज्या व्यक्तीशी काही संबंध ठेवले आहेत, मदत केली आहे, दुःख दिलं आहे किंवा प्रेम केलं आहे किंवा त्यांना फसवलं आहे, अशा प्रत्येकाचं आपल्यावर ऋण राहिलेलं असतं. पुढच्या जन्मी त्या ऋणाची परतफेड व्हावी म्हणून नियती आपल्याला त्यांच्याशी पुन्हा भेट घडवते आणि विवाह हा त्या परतफेडीचा एक महत्त्वाचा मार्ग असतो. महाभारतातील द्रौपदीचं उदाहरण पाहूयात. द्रौपदीला पाच पती मिळाले, युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव. यामागचे कारण म्हणजे की पूर्वजन्मी तिने पाच वेळा पती मिळवण्याची इच्छा प्रकट केली होती. तिच्या त्या इच्छेचं फल पुढच्या जन्मी पूर्ण झालं. यातून एक गोष्ट स्पष्ट होते, आपल्याला इच्छा, आपल्या इच्छा, आपले संकल्प, आपली कर्म हेच पुढच्या जन्मातल्या नातेसंबंधाचं बीज असतात. मित्रांनो, कधीकधी आपण पाहतो की काही जोडपी अतिशय प्रेमळ, एकमेकांच्या साथीने आयुष्य काढणारी असतात, तर काही जोडप्यांमध्ये सतत वाद, गैरसमज, कटुता असते. आपला धर्म सांगतो हे सगळं केवळ या जन्मातील परिस्थितीमुळे नाही, तर हे मागील जन्मातील कर्मबंधनाचे परिणाम आहेत. जर आपण कोणाला दुःख दिलं असेल, फसवलं असेल, तर त्या आत्म्याशी पुन्हा लग्न होऊन आपल्याला त्याचं दुःख भोगावं लागतं. आणि जर आपण प्रेम, श्रद्धा आणि त्याग दिला असेल तर त्या आत्म्याशी पुन्हा भेट होऊन आपण सुख अनुभवतो. गरुड पुराणात सांगितलं आहे की ज्या आत्म्याशी आपले ऋणानुबंध अपूर्ण राहिलेले असतात ते आत्मे पुन्हा जन्म घेऊन एकत्र येतात. याचा अर्थ असा की पती पत्नीचा संबंध हा केवळ या जन्मापुरता नसतो, तो अनेक जन्मांचा प्रवास असतो. प्रत्येक जन्मी अधुरं राहिलेलं नातं पूर्ण केलं जातं.
म्हणून पती पत्नीने एकमेकांशी संयम ठेवावा, एकमेकांना क्षमा करावी आणि प्रेमाने संसार पुढे न्यावा. कारण तुम्ही एकमेकांचे शत्रू नसून एकमेकांचे सहप्रवासी आहात. या प्रवासाचा शेवट म्हणजे आत्म्याची प्रगती आणि मोक्षप्राप्ती. मित्रांनो, विवाह हा फक्त सामाजिक करार नाही, तो आध्यात्मिक करार आहे. तुमचा तुमचा पती, तुमची पत्नी हे केवळ आजच्या जन्मातले साथीदार नाहीत, तर ते पूर्वजन्मापासून चालत आलेले आत्मसंबंध आहेत. म्हणून संसारात अडचणी आल्या, वाद झाले, दुःख आलं तरी ते फक्त कर्माची उकल आहे हे लक्षात ठेवावे. प्रेम, श्रद्धा, क्षमा आणि संयम यांच्या आधारे हे बंधन पार करा, कारण शेवटी आपला उद्देश एकच आहे, आत्म्याची प्रगती आणि मोक्षप्राप्ती. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपल्या आशीर्वादाने हा प्रवास अधिक पवित्र होतो. आपले छोटेसे सहकार्य आम्हाला मोठी प्रेरणा देतात. भेटूया अशाच एका नवीन माहितीसह पुढील भागात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.